श्री गुरुदेव दत्त गुरुतत्व प्रदीप या आपल्या परिवाराच्या वतीने जो भव्य दिव्याचा सोहळा या क्षेत्र गाणगापूर मध्ये संपन्न होणार आहे तर आपण आता संगमाच्या संगमावर आहोत आणि संगमाच्या कमानीपासनं डाव्या हाताला म्हणजेच संगमेश्वराच्या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला जे इथले मानकरी पुजारी इथे पुजारी भास्कर जो गुरुचरित्रातला आहे या भास्करच्या वंशातले पण इथं पूजेचं मान मानकरी असलेले जे पुजारी आहेत यांच्या या जाग्या जागेमध्ये हा आपला कार्यस्थळा संपन्न होणार आहे तर आज सुनियोजित कार्यस्थळातलं आपण फक्त एक प्राथमिक स्वरूपात एक नारळ फोडून आपण आज हे भूमिपूजन करतोय आणि आपल्यापैकी कोणीही आता गणगापूरला आल्यानंतर ही जागा आपण आपल्या डोळ्याने पाहू शकता की आपला भव्य दिव्य असा पारायणाचा सोहळा या जागेवर हो, संपन्न होतो तर आता आपले जे मानकरी पुजारी आहेत यांना आपण विनंती करू की एक श्रीफळ फोडू आणि आपला कार्यक्रम आपण इथंच संपवू द अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा